रितेश हरेश जाधव Mumbai ला जात असताना वडाला स्टेशन येथे टी सीने त्याला विदाऊट तिकीट पकडला, परंतु तो फाईन भरण्यास तयार होता. परंतु टी सी हा त्याचा वैयक्तिक स्कॅनर देऊन पैसे त्याच्यावरती ट्रान्सफर करायला सांगत होता. त्या गोष्टीस रितेशने नकार दिला व सांगितले, तुमचा रेल्वेचा स्कॅनर द्या, मी फाईन भरायला तयार आहे. वादावादी झाल्यानंतर अखेर टी सीने रेल्वेचा स्कॅनर दिला, परंतु रितेश याने पैसे भरल्यानंतर टी सी करून त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. तरी माझी माझे पत्रकार बंधूंना विनंती की आपल्यामार्फत रितेशवर झालेल्या अन्यायाला आपण आपल्या माध्यमातून वाचा फोडावी.
बघा भाऊ लोक, इथं वडाला आहे. वडाला मी थांब चुकून आलेलो, तर मी त्यांना काय बोललो की सर, मी चुकून आलो आहे, तुमची जी फाईन असेल ती घ्या. तर ते लोक काय बोलले की मी स्कॅनर देतो, त्याच्यावरती पैसे मार. हां, तर आता मी तुम्हाला माणसं दाखवतो वडाला. ते सा दोनशे साठ रुपये मागत होते, तर मी ते पण मागायला प्रोसेस झालो. तर आता इंडियन रेल्वे रेल्वेचा रूल काय आहे की रेल्वेचा स्कॅनर भेटतो. त्यांनी त्याचा प्रायव्हेट स्कॅनर दिला. तर मी बोललो, सर, हे प्रायव्हेट स्कॅनरवरती ट्रान्झॅक्शन कसलेत? तर त्यांनी भाऊ मला असं मारलंय ना, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो, काय पुढं दाखवतो, मी माझी पाठ पूर्ण दाखवतो. फाईट बीट कसं पण मारत होता तो सर. तो सर पण दाखवतो, थांबा दोन मिनिट.
रितेश हरीश जाधव हा दिवा येथे दलवीनगर येथे राहतो. तो आज Mumbai ला वडाला येथे ट्रेनने प्रवास करत होता, परंतु त्याने विदाऊट तिकीट तो रेल्वेचा प्रवास करत असताना त्याला वडाला येथे टीसीने पकडलंय. पकडल्यानंतर त्यांनी सांगितलं तिकीट नाही, मी फाईन भरायला तयार आहे. परंतु त्या टी सीने रेल्वेचा स्कॅनर न देता त्याचा पर्सनल स्कॅनरवर त्याला पैसे ट्रान्सफर करायला सांगत होतो. या गोष्टीला त्यांनी विरोध केला की मी ठीक आहे, माझी चुकी झाली, विदाऊट तिकीट आलोय, मी फाईन भरायला तयार आहे, परंतु मला रेल्वेचा स्कॅनर हवा, मी फाईन भरतो. असं वादावाद करत असताना नंतर अखेरीस टी सीने रेल्वेचा स्कॅनर दिला, त्यांनी फाईन भरली, पावती घेतली. ती पावती घेतल्यानंतर त्याला अमानुषपणे त्या टी सीने मारहाण केलेली आहे आणि आताही त्याला ते तिथे टी सीच्या रूममध्ये ठेवून त्याला मारहाण करतोय आणि त्याच्यावर सांगतोय की तो शिवीगाल करत होता म्हणून त्याच्यावर खोटे नाटे आरोप चालू आहेत. आत्ताही तो टी सीने त्याला त्यांच्या रूममध्ये ठेवलाय, त्याला मारहाण करतोय. तरी अशा टी सीवर रेल्वे प्रशासनाने तात्काळ कारवाई करून त्याच्यावर निलंबन करावे अशी आम्ही मागणी करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।